पोलादपूर तालुक्यात कापडे डोंबेश्वरवाडी अंतर्गत रस्त्यांचे आमदार श्री प्रवीण दरेकर यांच्या माध्यमातून भूमिपूजन संपन्न. पोलादपूर तालुक्याचे भूमिपुत्र व विधान परिषद गटनेते आमदार श्री प्रवीण दरेकर यांच्या विकास निधीतून तालुक्यातील अनेक गावांमध्ये व वाड्यांमध्ये सातत्याने विकासकामे सुरू आहेत. त्याच अनुषंगाने पोलादपूर तालुक्यातील कापडे डोंबेश्वरवाडी येथील 10 लाख रुपये निधीतून अंतर्गत सिमेंट रस्त्यांच्या कामाचे भूमिपूजन माजी तालुकाध्यक्ष श्री प्रसन्न पालांडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. या प्रसंगी तालुका अध्यक्ष श्री वैभव चांदे, तुकाराम केसारकर, राजेश सकपाळ, राजेश कदम, शहर अध्यक्ष श्री महेश निकम, आशुतोष दरेकर, कापडे विभागीय युवा नेते श्री संदीप चव्हाण, योगेश चव्हाण, आपली माती आपली माणसं ग्रामीण कमिटी यांच्यासह परिसरातील पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रस्ते विकासामुळे डोंबेश्वरवाडी परिसरातील नागरिकांना दळणवळणाची सोय अधिक सुलभ होणार असून गावाच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळणार आहे. आमदार श्री प्रवीण दरेकर यांच्या माध्यमातून होत असलेल्या विकासाबद्दल ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश पवारसह पल्लवी निकम, Mi24Taas, पोलादपूर.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.